बाळा, रडू नकोस. स्वतःला असा त्रास करून तू घेऊ नकोस. तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग कोणतीही तू काळजी करू नकोस. तुझ्या डोक्यावर आमच्या कृपेचा हात आहे. तुझे कधीच वाईट होणार नाही. पण बाळा, तू देखील एक गोष्ट लक्षात ठेव. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी तिची एक वेळ निश्चित केलेली असते. ती वेळ येईपर्यंत संयम हा ठेवावाच लागतो. बाळांनो, जोपर्यंत तुमचे कर्माचे भोग तुम्ही भोगून संपवत नाही तोपर्यंत अशा प्रकारच्या अडचणी या येतच असतात. पण तुम्ही आमचा हात धरलेला आहे, त्यामुळे तुमच्या कर्माच्या भोगांच्या त्या अतितीव्र झळा तुमच्यापर्यंत पोहोचूपर्यंत त्यांची ती अतितीव्रता आम्ही आमच्यावर झेलत असतो आणि सौम्य किरणे ही तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. जिथे तुमचे मोठे नुकसान होणार असते तिथे ते थोडक्यामध्ये निभावते. बाळा, तू काळजी करू नकोस. आम्ही जाणतो भूतकाळातील त्या वाईट आठवणी, ते अपमान तुला अधूनमधून त्रास देत असतात. त्या सर्व वाईट घटना तुझ्या डोळ्यासमोर येत असतात आणि तुझ्या वेदनेची, मनाची जखम ही बरी होत असते. त्याची ढलपी त्यावेळेस निघून ती जखम पुन्हा ताजी होते. बाळा, आम्ही जाणतो तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही ते सर्व मुद्दामून आठवत नाही, पण जशा सकारात्मक शक्ती असतात तशाच नकारात्मक ऊर्जा देखील असतात. त्या नकारात्मक ऊर्जा काही वेळेस तुमच्यावर हावी होतात आणि तुम्हाला त्या वाईट आठवणी, ते तुमचे झालेले अपमान ते तुम्हाला आठवतात आणि त्या तुम्हाला त्रास देण्याचा, तुम्हाला दुःखी करण्याचा प्रयत्न करत असतात. पण बाळांनो, ज्या वेळेस तुम्हाला असे काहीतरी जाणवेल, तुम्हाला राग आल्यासारखे तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला त्रास होत आहे असे ज्यावेळेस तुम्हाला जाणवेल तेव्हा अशा वेळेस तुम्ही एकच काम करा. तुम्ही आमच्यासमोर येऊन बसा, आमच्यासमोर उदबत्ती लावा आणि आमचे नामस्मरण करा.
तुमच्या नामस्मरणामध्ये वाढ करा. तुम्ही तुमच्या नामस्मरणात वाढ केली तर तुमची सकारात्मक ऊर्जा ही वाढेल आणि जी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे ती नष्ट होऊन जाईल. ती तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, घाबरू नकोस. कोणतीही चिंता काळजी तू करू नकोस. तुझ्या या आईच्या मायेच्या पदराखाली तू अगदी सुरक्षित आहेस. कधीकधी असे नकारात्मक वारे येऊन त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यावेळेस तू नामस्मरण कर, तुझी त्यातून सुटका होईल. आणि बाळा, आज आम्ही तुला एक सत्य सांगणार आहोत. आज घडत असणाऱ्या या गोष्टींमुळे तुझ्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. ते तुझे अश्रू हे कधीच व्यर्थ जाणार नाहीत. परमेश्वर आपल्या लेकरांना कधीच दुःख देत नसतो. आपल्या लेकरांना दुःख होईल, त्रास होईल असे कधीच काहीच करत नसतो. बाळा, तुझ्या आजच्या त्या दुःखामध्ये भविष्यातील सुखाची बीजे ही लपलेली आहेत. बाळांनो, जेव्हा माणूस त्याच्या आयुष्यात दुःख अनुभव करत असतो तेव्हा त्याला जगण्याची खरी किंमत कळत असते, सुखाची खरी किंमत कळत असते, आनंदाची सुखाची खरी ओळख त्याला होत असते आणि ती दुःखातूनच होत असते. जर अंधार नसता तर प्रकाशाची खरी किंमत तुम्हाला कळालीच नसती. बाळांनो, दुःख म्हणजे शिक्षा नसते, ती एक तयारी असते, एक घडण असते. दुःख तुम्हाला घडवत असते, तुम्हाला जगण्याची कला शिकवत असते. जो दुःखाच्या तापलेल्या कोळशातून जो चालतो तो खूप मजबूत बनत असतो. त्याने त्याच्या आयुष्यात खूप काही गोष्टी या सहन केलेल्या असतात, पाहिलेल्या असतात. त्यामुळे त्याला कोणतीच गोष्ट ही तोडू शकत नाही, कारण तो त्याच्या परिस्थितीमुळे आतून बाहेरून अगदी मजबूत बनलेला असतो. ज्याप्रमाणे लोखंडाला आगीमध्ये जितके तापवाल तेवढे ते लोखंड मजबूत बनत असते. अगदी तसेच ज्यांच्या वाट्याला दुःख खूप येते ते देखील असेच त्या दुःखामध्ये तापून मजबूत बनतात. पण ज्या लोकांच्या वाट्याला फक्त सुखच आलेले आहे, दुःख म्हणजे काय हे त्यांना माहितीच नाही, असे लोक खूप नाजूक बनतात.
जर त्यांच्या आयुष्यामध्ये अचानक त्यांना दुःख आले तर ते दुःख ते सहन करू शकत नाहीत, ते पूर्णपणे कोलमडतात. त्यामुळे बाळा, तू माझं कणखर मजबूत बाळ आहेस. तुझ्या या बिकट अवघड परिस्थितीने तुला अगदी मजबूत बनवलेले आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या डोळ्यातून आज जे दुःखाचे अश्रू निघत आहेत ते पुढे जाऊन सुखामध्ये परिवर्तित होणार. तुम्ही आता पूर्णपणे तयार झालेला आहात, त्यामुळे काळजी करू नकोस. सर्व काही तुझे चांगलेच होणार, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आज तू ज्या वेदना सहन करत आहेस त्या तुला उद्याच्या सुखासाठी सजवत आहेत. तुमच्या नशिबाची दिशा बदलण्यापूर्वी नियती तुम्हाला रडवते, कारण तुमचे ते अश्रू तुम्हाला मजबूत बनवतात. बी जेव्हा जमिनीत दडपून टाकले जाते तेव्हा त्या बीला वाटते की माझं आयुष्य आता पूर्णपणे संपलेले आहे, पण खरे तर तेथूनच नवीन झाड उगवायला सुरुवात होत असते. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. हे तुझे आजचे दुःखच तुझे उद्याचे सुवर्ण भविष्य घडवणार आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझे अश्रू म्हणजे जमिनीत पडलेले ते पाणी आहे, जे तुझ्या उद्याच्या जीवनाच्या झाडाला वाढवणार आहेत, हे लक्षात ठेव. त्यामुळे विश्वास, श्रद्धा आणि संयम जर असतील तर तुझे आयुष्य हे नक्कीच बदलणार. आजचा अंधार हा कायमचा नसतो, सूर्य हा उगवतोच, हे लक्षात ठेवा. बाळांनो, दुःखाच्या क्षणी मीच का असा विचार कधीच करू नका, कारण हा विचार तुम्हाला दुःख देत असतो, त्रास देत असतो. त्याऐवजी हे जे काही माझ्यासोबत घडत आहे ते सर्व माझ्या चांगल्यासाठीच घडत आहे, हा सकारात्मक विचार करा. मग तुम्हाला जगण्यासाठी प्रेरणा मिळेल, बळ मिळेल, एक नवीन उमेद मिळेल, हे लक्षात ठेवा. जिथे तुम्हाला वाटते सगळे संपलेले आहे तेथूनच तर खरी नव्याची सुरुवात होत असते.
त्यामुळे थांबू नका, विश्वासाने पुढे पुढे चालत राहा. जो विश्वासाने पुढे चालतो त्याचेच स्वप्न हे पूर्ण होत असते. त्यामुळे बाळा, तुझ्या डोळ्यातील आजचे हे दुःखाचे अश्रू उद्याच्या सुखामध्ये बदलणार यात शंकाच नाही. ज्या गोष्टी आज तुला हरवल्यासारख्या वाटत आहेत त्या उद्या दुप्पट प्रमाणात तुला मिळणार आहेत. दुःख संपतात, वेदना संपतात, पण त्यातून आलेली शिकवण तुमच्या कायम सोबत राहते आणि तुम्हाला सुख टिकवून ठेवण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे बाळा, तुझे आजचे दुःख हे तुझे उद्याचे सुख आहे. तुझे अश्रू हे व्यर्थ नाहीत, ते तुझे आयुष्य उजळवण्यासाठी वाहत आहेत हे लक्षात ठेव. त्यामुळे धीर सोडू नकोस, श्रद्धा ठेव, विश्वास ठेव. आमच्या नामस्मरणामध्ये तू वाढ कर. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू काळजी करू नकोस, तुझे सर्व काही उत्तमच होणार आहे. विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.